श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की उद्या आहे चैत्र पंचमी, तर आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी काही खास उपाय करायचे आहे, ज्यामुळे त्यांची स्मरणशक्ती तर वाढेल, शिवाय सरस्वती मातेचा आशीर्वाद सदैव त्यांच्यावर राहील आणि त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल, उत्तरोत्तर त्यांचं आयुष्य सुखी आणि समाधानमय होईल. तर आपल्याला उद्या काय करायचे आहे, तर उद्या चैत्र पंचमी आहे, त्यामुळे सरस्वती मातेचे पूजन करायचे आहे. सरस्वती माता ही विद्येची देवता म्हणून संबोधली जाते. जो व्यक्ती सरस्वती मातेचे पूजन करतो त्याची सर्व क्षेत्रामध्ये प्रगती होते, शिवाय स्मरणशक्ती तर वाढतेच आणि ज्याही क्षेत्रामध्ये ती व्यक्ती जाईल त्या क्षेत्रामध्ये प्रगतीचा ठसा ती व्यक्ती उमटवेल, त्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य ती व्यक्ती करेल. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला आपल्या मुलांसाठी या सेवा करायच्या आहे. कोणत्या सेवा आहे, तर उद्या 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 11 माळी जप तुम्हाला जर का जमला नाही तर एक माळी जप तुम्ही करू शकता. आणि तुमचे मुलं मग ते कोणतेही का असेना, छोटे असोत किंवा मोठे असोत, म्हणजे जे शिक्षण घेत आहे त्या सर्व मुलांसाठी तुम्हाला उद्या सेवा करायची आहे. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, तर उद्या तुम्हाला सहद लागेल आणि त्या सहदासोबत सोन्याची काडी, चांदीची काडी किंवा दर्भाची काडी किंवा शक्य नसेल तर पंचधातूची काडी असावी. या सर्व गोष्टी शक्य नसल्यास तुमच्याकडे सोन्याची अंगठी असते, मग ती सोन्याची अंगठी स्वच्छ धुवून ती सोन्याची अंगठी सहदामध्ये डुबवून तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवर, तुमच्या मुलांना जीभ अशी बाहेर काढायला लावायची आणि त्या जिभेवर एम हा सरस्वती मंत्र आहे, सरस्वती बीज मंत्र आहे, तो त्यांच्या जिभेवर तुम्हाला काढायचा आहे. यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढण्यामध्ये खूप मदत होईल आणि मुलं जे बघतील, जे अभ्यास करतील त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कायम लक्षात राहतील. सोबतच तुम्हाला उद्या सरस्वती मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला उद्या गणपती बाप्पांची सुद्धा सेवा करायची आहे. गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि जी आपली माता सरस्वती असते, आपल्या मंदिरामध्ये देवघरामध्ये नसेल पण तुम्ही माता सरस्वती यांची रांगोळी काढून त्या रांगोळीवर फुलं आणि कुंकू अर्पण करून त्यावर पिवळे वस्त्र अर्पण करू शकता. या दिवशी पिवळे वस्त्र तुम्हाला घालायचे आहे. या दिवशी तुम्हाला सुद्धा पिवळे वस्त्र घालायचे आहे आणि माता सरस्वतीला पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे. आपल्या लहान मुलांना सुद्धा उद्या पिवळ्या रंगाचे कपडे घाला आणि माता सरस्वतीला म्हणजे आपल्या देवघरामध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा प्रसाद दाखवावा. म्हणजे पिवळ्या रंगाची पेढे, पिवळ्या रंगाची फळे, या सर्व गोष्टी पिवळ्या रंगाच्या असतात ज्या आपण खातो त्या देवीला अर्पण करायचे आहे आणि प्रसाद स्वरूपामध्ये त्याच आपल्याला खायचे आहे. आणि या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी प्रत्येक माता आणि पिता या सर्व गोष्टी करत असता. कारण आपण जे काही करतो ते सगळं आपल्या मुलांसाठीच असते. आपल्या मुलांचे आयुष्य उज्ज्वल व्हावे, आपल्या मुलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी कराव्या आणि त्यांना आयुष्यात कुठेतरी चांगल्या ठिकाणी, चांगल्या पोस्टवर, चांगल्या ठिकाणी, चांगल्या जागेवर पाहण्याची प्रत्येक मातापित्यांची इच्छा असते. म्हणून हा चैत्र पंचमीचा दिवस वाया जाऊ देऊ नका. या दिवशी या सेवा अवश्य करा. आणि जर का तुमचे मुलं मोठे असतील, ते मुलं वाचू शकत असतील तर त्यांच्याकडनं उद्या श्री सरस्वती मंत्राची एक माळ जप करून घ्यावा आणि गणपती अथर्वशीर्षाचे सुद्धा त्यांच्याकडनं एक वेळा पठण करून घ्यावे. या सर्व गोष्टी झाल्यानंतर माता सरस्वतीला हात जोडून विनंती करावी की आमच्या मुलांवर सदैव तुझा आशीर्वाद कायम राहू दे, जेणेकरून ते त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी होतील, असं म्हणून हात जोडावे आणि चैत्र पंचमीला या सर्व गोष्टी करायला विसरू नका. जर काही कारणास्तव आई ही सेवा करू शकत नसेल तर वडिलांनी या सेवा कराव्या आणि आई वडील दोघंही करू शकत नसतील तर आजी आजोबांनी या सेवा करून आपल्या नातवासाठी प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ.